शेतकरी बंधूंनो नमस्कार. या आठवड्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार विस्तृत स्वरूपात पावसाची शक्यता आहे. ते जिल्हावार माहिती आपण घेऊच, पण त्यापूर्वी काही शेतकरी मंडळींनी मला काही बाबी सांगितल्या, त्या आपण चर्चा करू. पाथरीहून टोंपे हे मधूनमधून मला सांगतात की पाऊस उघडणार कधी, कारण ऊन पडत नाही आहे, पिकं पिवळी पडू लागलेली आहेत. परंतु हा आठवडा पावसाचा आहे, ढगाळ हवामानाचा आहे आणि जुलैचा शेवटचा आठवडा हा अधिक पावसाचा असतो हे मला सांगायचं आहे. पिंपळगाव बसवंतहून देखील द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे काही फोन आले की पाऊस पिकांच्या क्षेत्रात आहे, परंतु धरण भरणार का, धरणं भरणार का, हा मोठा प्रश्न आहे. आणि धरणं भरणे भरली नाहीत तर फार मोठा चिंतेचा विषय आहे. पण मी या बाबतीत ठामपणे सांगतो, महाराष्ट्रातील बहुतांशी धरणं आता काही प्रमाणात भरलेली आहेत, काही अर्ध्या पर पर्यंत भरलेली आहेत. कोयना देखील धरण मोठ्या प्रमाणात पाणी तिथं येतं आहे आणि तेही भरणार आहे. महाराष्ट्रातली सर्व धरणं या जुलैच्या काही आठ शेवटच्या आठवड्यात हलक्या स्वरूप लहान स्वरूपाची धरणं भरतील, तर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पूर्ण क्षमतेनं मध्यम आणि मोठी धरणं भरतील. हा झाला पिंपळगाव इथल्या शेतकऱ्यांच्याबद्दलचा प्रश्न. या पद्धतीनं मालेगाव, लातूर, सोलापूर, नाशिकमधील सटाणा या भागात पावसाचं प्रमाण कमी असल्याचं काही शेतकऱ्यांनी कळवलं आहे. या बाबतीत मला हे सांगायचं आहे की हा जो पूर्व भाग आहे, या पूर्व भागात ऑगस्ट आणि स म्हणजे नाशिकचा देखील पूर्व भाग, या भागामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये साधारणपणे नऊ जोराचे पाऊस होतात आणि त्या पावसाने रब्बीची पिकं देखील चांगली येतात. आत्तापर्यंत खरीपात निदान पिकं वाढतील, जोमानं राहतील अशी स्थिती आहे. त्यामुळं चिंता करण्याचं फारसं कारण नाही आहे. पिकांची वाढ चांगली आहे, आता पुढे देखील पाऊस चांगला आहे, एवढं त्यांनी जाणून घ्यावं.